हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात मंडळी? नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. तुमच्या सर्वांचा दिवस आनंदाचा जावो.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे 17 तारीख. मी बघा, मी चालले इथं डीमार्टमध्ये जाते सामान घ्यायचं. सामान संपलं होतं, तर चला आता ते घ्यायला जाऊया. लिफ्टची वाट बघते मी.
बघा, आलोत आपण डीमार्टमध्ये.
इथं भरपूर ऑफर असतात, सगळ्या बाय वन गेट वन free आहेत. असं आहे सगळं. बघा,
आता डीमार्टमधून आल्याच्या नंतर मी गेली इथं स्वामींच्या केंद्रामध्ये. सकाळचाच टाईम होता, म्हटलं स्वामींचं दर्शन पण घ्यावं. आता वाढदिवस आहे, मग काय झालंच पाहिजे दर्शन. तर हे सगळं झाल्याच्या नंतर मग मी पोचली घरी. आता घरी गेल्यावर मला बनवायचा होता स्वयंपाक. तर मी इथं काय केलं, पटकन कुकर लावून घेतला आणि पालकची भाजी शिजवून घेतली. मी बनवते पालक पनीर, कारण पालक कालच आणून ठेवलेलं होतं आणि पनीर पण होतं घरात, म्हणून म्हटलं चला आज पालक पनीर बनवावं. तर गडबड आहे, थोडासा पसारा दिसतोय, कारण डीमार्टमधून आल्याच्या नंतर थोडंसं थकायला पण होतं आणि पुन्हा स्वयंपाक पण बनवायचा असतो, त्याच्यामुळे थोडंफार तुम्ही समजून घ्याल. आता इथं बघा, एका साईडला डाळ फोडणीला घालते, एका साईडला भाजी बनवते. भाजी सुरुवातीला कांदा बारीक कापून घेतला, टोमॅटोसुद्धा बारीक कापून घेतला, पनीरचे तुकडे करून घेतले आणि जी पालक शिजवून घेतली होती ती मिक्सरमध्ये वाटून घेतली. याच्यामध्ये मी काजू वगैरे वापरणार नाही आहे, सिंपल अशी भाजी बनवणार आहे. तर कढईमध्ये तेल टाकून घेतलं आणि तुपाचा वापर केलेला आहे आज मी. त्याच्यामध्ये कांदा टाकला, टोमॅटो टाकला, नंतर जगभरातले मसाले टाकून घेतले. व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. याच्यामध्ये लाल तिखटाचा वापर करणार आहे. नेहमी आपण पालकमध्ये मिरची टाकतो, तर आज पालकमध्ये मी लाल मसाला टाकणार आहे. तर हे सगळं भाजून झालं की आलं लसणाची पेस्ट टाकून घेतली. पण मी आजच आणलेली आहे डीमार्टमधून. म्हटलं चला आज सुरुवात करूया वापरायला, कारण लसूण पण खूप जास्त महाग झालेला आहे, म्हणून यावेळेला आलं लसणाची पेस्ट आणलेली आहे. नंतर बघा, ही पालक टाकून घेतली. आता पाणी ॲडजस्ट करून घ्यायचं. हे पालक शिजवताना जे वापरलेलं पाणी आहे ना, तेच इथं वापरायचं आहे. वेगळं पाणी घ्यायची गरज पडत नाही. आता जास्त पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही, मीडियम ठेवायचं आणि व्यवस्थित असं हे वाफ काढून घ्यायची, कारण पालक ऑलरेडी शिजलेलीच आहे, त्याच्यामुळे जास्त काही शिजवायला लागत नाही. आणि पनीर जे आहे ना, ते काही मी भाजून वगैरे घेतलेलं नाही आहे, ते कच्चंच आहे पनीर, त्याचे फक्त तुकडे करून घेतलेले आहेत. आता ते पूर्ण भाजी शिजली की शेवटी टाकायची आणि एखादं मिनटच पुन्हा एक वाफ काढायची, जास्त शिजवायचं नाही, नाहीतर मग पनीर तुटून जाईल आणि सगळं मिक्स होईल आणि भाजीची चव पण जाईल. याच्यामध्ये तुम्ही शेवटी ना दुधावरची मलाईसुद्धा टाकतात, म्हणजे क्रीम. मी थोडीशी टाकली होती, तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तर नाही टाकली तरी चालते. आणि सकाळी ना मी पुरी आणि भाजी बनवलेली होती, त्याच्यामुळे ना ते पीठ माझं शिल्लक होतं मळलेलं आणि भाजीसुद्धा होती, म्हणून म्हटलं चला आज आपण फुलके बनवूया. कारण हे जे पीठ आहे ना, हे गावावरून आणलेलं आहे. गावाला मी जो आटा विकत घेऊन गेली होती तेच आहे पीठ.
हे बघा, इथं पनीर आहे.
इथं हे फुलके बनवलेत सकाळी नाश्त्याला. बघा, ही भाजी आणि पुऱ्या बनवलेल्या होत्या.
आदल्या दिवशी बघा मी असं तुळशीचं लग्नाची अशी पूजा केलेली आहे, अशी रांगोळी वगैरे केली काढली होती. म्हणजे पूजा सिंपलच होती, पण मी व्हिडिओ केला होता, पण तो काय व्यवस्थित आलेलाच नाही आहे. त्याच्यामुळे हा छोटासा व्हिडिओ इथं मी ॲड करते. तर कसा वाटतोय व्हिडिओ नक्कीच सांगा, रांगोळी कशी वाटते ते सुद्धा सांगा. व्हिडिओ जर का आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हो, तुम्ही जर का आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता बड्डे कसा झाला, बड्डेला गिफ्ट काय काय होतं, कसा सेलिब्रेट केला, ते सगळंच व्हिडिओ दुसरा मी बनवेन, कारण व्हिडिओ मोठा होतो मग तुम्ही काय बघत नाही. त्याच्यामुळे मी दुसरा एक व्हिडिओ बनवेन, त्याच्यामध्ये सांगेनच की बड्डे कसा केला, ते काय काय आणलं होतं, काय काय झालं ते सगळं. तर चला, कसा वाटला हा व्हिडिओ तर नक्कीच सांगा.